जलकुंभ बांधण्यासाठी आकोडा टाकून वीज चोरी, सस्ती वीज उपकेंद्र अंतर्गत वनदेव परिसरातील प्रकार. पातूर तालुक्यातील सस्ती वीज उपकेंद्र अंतर्गत अतिदुर्गम भागातील वनदेव परिसरात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जलकुंभ बांधण्यासाठी सर्रास आकोडा टाकून वीज चोरी सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पातूर तालुक्यातील 13 खेड्यासाठी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत वनदेव परिसरात गेल्या काही महिन्यापासून जलकुंभाचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामासाठी कंत्राटदार सर्रास आकोडा टाकून वीज चोरी करीत असल्याचा प्रकार समोर आला आहे. याकडे सस्ती वीज उपकेंद्राचे कनिष्ठ अभियंता यांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. एकीकडे महावितरण विभाग वीज चोरी रोखण्यासाठी गोरगरिबावर कारवाईचा बडगा उगारत आहे, मात्र दुसरीकडे कंत्राटदार सर्रास आकोडा टाकून वीज चोरी करीत आहे. याकडे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेऊन वीज चोरी करणाऱ्या कंत्राटदारावर फौजदारी कारवाई करून दंड वसूल करण्याची मागणी होत आहे. जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी AKOLA NEWS NETWORK चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.